71 वर्षांनंतर खूप दुर्मिळ योगायोग आपल्याला मिळणार आहे. शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार आहे, त्या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. बघा, तुम्ही जर कॅलेंडरवर इथे बघितलं तर 2 सप्टेंबरला सोमवारी आहे दर्श पिठोरी अमावस्या, पोळा आहे, सोमवती अमावस्या आहे आणि या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार आहे. सुमारे 71 वर्षांनंतर हा दुर्मिळ योगायोग आपल्या नशिबामध्ये आलेला आहे. त्यामुळे सगळ्या ताईंना दादांना मी विनंती करून सांगते की या दिवशी अगदी छोट्या छोटी सेवा जी आहे ती तुम्ही करा. तुमच्या आयुष्यातले कष्ट कमी होण्यासाठी, तुम्हाला भरभरून सुख आनंद ज्यासाठी आपण नेहमी झटत असतो ते मिळण्यासाठी आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. खूप वर्षांनंतर हा दुर्मिळ खास योगायोग आपल्या नशिबामध्ये आलेला आहे. शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि यानंतर श्रावण जो आहे श्रावण महिना हा संपणार आहे, त्यामुळे हा दिवस खूप खास आहे. या दिवशी मी सांगते त्याप्रमाणे तुम्हाला महादेवांची पूजा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये आहे की श्रावणी सोमवार पण आहे, पिठोरी अमावस्या पण आहे, मग श्रावणी सोमवारचा उपवास धरायचा का नाही, कसा धरायचा, काय धरायचा, अशा बऱ्याचशा शंका ज्या आहे त्या बऱ्याच लोकांच्या मनामध्ये आहे. तर ह्या सगळ्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न मी ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर बघा, मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या जी आहे तर ती 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सुरू होते, ठीक आहे. आणि 3 सप्टेंबरला सकाळी 7:26 ही अमावस्या असणार आहे. तर त्यामुळे पिठोरी अमावस्या ही आपण सोमवारी साजरी करणार आहे आणि पिठोरी अमावस्या ही पितरांसाठी विशेष मानली जाते, त्यामुळे पिठोरी अमावस्या ही खूप शुभ आहे. शिवाय या दिवशी श्रावणाचा शेवटचा सोमवार आहे, तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी व्रत, उपासना वगैरे जे काही तुम्ही श्रावण सोमवारचे उपवास जसे करत आले आहात तसंच तुम्हाला या सोमवारी सुद्धा करायचं आहे. असं नाही की पिठोरी अमावस्या आहे, पोळा आहे तर त्यामुळे उपवास केलेला लागू पडेल का नाही, तर असं बिलकुल नाही आहे. तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की हे मागचे 4 सोमवार तुम्ही जसं व्रत करत आला आहात तसंच सोमवारचं व्रत तुम्हाला या सोमवारी सुद्धा करायचं आहे, ते लागू पडेल, ठीक आहे. आणि पोळ्याची पूजा सुद्धा आपल्याला पूजा मांडणी वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे कशी करायची आहे. पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे. संध्याकाळी तुम्हाला जी पूजा मांडणी पोळ्याची आपण केलेली आहे पिठोरी अमावस्येची, त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि सोमवारचे आत्तापर्यंतचे तुम्ही जसे उपवास करत आलात, कोणी संध्याकाळी सोडतं, कोणी दुसऱ्या दिवशी सोडतं, शक्यतो सोमवारचा उपवास, श्रावणी सोमवारचा उपवास हा संध्याकाळी सोडतात. त्याचप्रमाणे तुम्ही पोळ्याच्या पूजेच्या इथे नैवेद्य मांडून नैवेद्य दाखवून तुम्ही त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. बाकी मागचे जे 4 सोमवार आहे जसे तुम्ही केले तसेच तुम्हाला करायचे आहे. यामध्ये असं नाही की अमावस्या असल्यामुळे, पोळा असल्यामुळे लागू पडेल का नाही, असं काही नाही आहे. कळालं? आता दुसरी गोष्ट म्हणजे या पाचव्या श्रावणी सोमवारची शिवामूठ जी आहे तर ती सातूची आहे. तर आत्तापर्यंत तुम्ही श्रावणी सोमवार केले नसतील, ठीक आहे, पण हा श्रावणी सोमवार जो आहे हा खूप दुर्मिळ आहे, हा पुढे आपल्याला कधी मिळेल असा योगायोग हे सांगता येणार नाही. त्यामुळे तुम्ही या पाचव्या श्रावणी सोमवारच्या दिवशी महादेवांची, शिवलिंगाची तुम्ही पूजा करा.
खूप खास दिवस आहे. संपूर्ण श्रावण महिना व्रत केल्याचं पुण्यफळ तुम्हाला एक श्रावणी सोमवार केल्यामुळे मिळू शकतं. आता आपण पूजा कशी करतो बघा, मी या आधी पण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं. तुमच्या घरात शिवलिंग असेल देवघरामध्ये तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. नसेल तर तुम्ही चित्र काढा शिवलिंगाचं किंवा तुम्ही वाळूचं मातीचं शिवलिंगसुद्धा बनवू शकतात. शिवलिंग नसेल तर या शेवटच्या श्रावणी सोमवारपर्यंत तुम्ही स्थापित करू शकतात. जवळपास कुठे मिळालं तुम्हाला तरी उत्तम, नाही मिळालं मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला मिळेल. तुमच्या देवघरातलं शिवलिंग तुम्हाला तांबणामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यावर 11 वेळेस तुम्हाला पाण्याने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, 11 वेळेस तुम्हाला दुधाने किंवा पंचामृताने ओम नमः शिवाय म्हणत, परत 11 वेळेस पाण्याने ओम नमः शिवाय म्हणत तुम्हाला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. शिवलिंग स्वच्छ पुसून तुम्हाला देवघरामध्ये किंवा त्या दिवशी एखाद्या छोट्याशा ताटलीमध्ये पाटावर तुम्ही ठेवून शिवलिंगाला तुम्हाला बघा महादेवांच्या आवडत्या गोष्टी भस्म अर्पण करायचं आहे. पांढरे फुलं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलाचं पान, एक तरी बेलाचं पान अर्पण करायचंच आहे. तर या शिवलिंगावर आपण ज्या वस्तू वाहतो त्या सगळ्या अर्पण करायच्या आहे. गोकर्णीचं फूल, धोत्र्याचं फूल, फळ यातल्या जमतील त्या गोष्टी अर्पण करा, नाही जमते पण बेलाचं पान आणि एक पांढरं फूल तुम्हाला अर्पण करायचंच आहे. आणि त्यानंतर या दिवसाची शिवामूठ आहे, पाचव्या सोमवारची शिवामूठ जी आहे तर ती सातूची आहे. तर सातू तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून तुम्हाला त्याची शिवामूठ 3दा अर्पण करायची आहे. ठीक आहे. आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा, असं म्हणत तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची. असं 3दा तुम्हाला करायचं आहे, 3दा शिवामूठ अर्पण करायची. कळालं? अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे. करा. अमावास्या तिथी असल्यामुळे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पण सेवा करायची आहे. देवघरामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो असेल त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला पिवळे फुलं, पिवळे वस्त्र, पिवळे जे फळं आहे तर ते माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. पिवळी मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करायची आहे. अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे, कारण या दिवशी अमावास्या सुद्धा आहे हे विसरू नका. तुम्ही अमावास्येला जे काही उपाय करता ते या दिवशी आवर्जून करा, त्याचं 100% तुम्हाला फळ मिळेल. कारण हा दुर्मिळ योगायोग असल्यामुळे दुपटी तिपटीने आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळणार आहे, हे तुम्ही विसरू नका. आणि लक्षात ठेवा, तुम्ही आत्तापर्यंतचे 4 सोमवार केले नसतील, चुकले असतील तर कृपा करून शेवटचा श्रावणी सोमवार आपल्या नशिबामध्ये आलेला आहे, असा दुर्मिळ योगायोग आलेला आहे, तर त्यामुळे नक्की या दिवशी तुम्ही सांगते तशी पूजा करा. अमावास्या तिथीला आपण माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करतो तसं करा. आणि ही जी पिठोरी अमावस्या आहे ना, या अमावस्येला आपण पितृदोष आपल्याला लागलेला असेल तर त्याच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे, काही उपाय करायचे आहे. पिंपळाच्या झाडाची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला संध्याकाळी दिवा लावायचा आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, पाणी अर्पण करायचं आहे. आणि तिथे तुम्हाला कणकेचा दिवा लावू शकतात किंवा इतर तुम्ही स्टीलचा वगैरे पितळाचा लावला तरीसुद्धा चालेल.
मोहरीचं तेल घालून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवस अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस आहे, शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी अमावस्या आहे, पिठोरी अमावस्या. त्यामुळे नक्की या दिवशी काही सेवा करा, उपाय करा सांगितल्याप्रमाणे आणि या दिवसाचं भरभरून फळ जे आहे, पुण्य जे आहे ते मिळवून घ्या. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.